डोणवत येथील एम.एन.एस कंपनीतील ठेकेदार आणि कामगारांना बाहेर काढण्याचा व्यवस्थापकांचा डाव. गेटसमोर कामगारांचं आंदोलन. सहा गावच्या सरपंचासह राजकीय कार्यकर्ते आक्रमक. कंपनी व्यवस्थापकांची नरमाईची भूमिका. डोणवत येथील पोलाद उत्पादन करणाऱ्या एम.एन.एस स्टील कारखान्यात नवीन ठेकेदारची नेमणूक व हाऊसकीपिंगसाठी अद्ययावत मशिनरी आणून सध्याचा ठेका चालवत असलेले ठेकेदार आणि 100हून अधिक कामगारांना कामावरून काढण्याचा कंपनीचा डाव होता. शुक्रवारी दिनांक 3 एप्रिल रोजी सकाळी 8च्या सुमारास कामगारांनी कंपनी गेटसमोर आंदोलन करीत ठिय्या आंदोलन केला. जुनी उत्तम स्टील कारखाना 16 महिन्यापूर्वी एम.एन.एस कंपनीने विकत घेतला होता. या कारखान्यात नवीन व्यवस्थापक आल्याने नवीन नियम लावत कारखाना चालवत आहेत. त्यामुळे अनेक व्यावसायिक व 20 वर्षापासून काम करणाऱ्या कामगारांना नवीन नियमावलीचा त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक ठेकेदारांना बाजूला करून रोजगारापासून वंचित ठेवण्याचा डाव व्यवस्थापनाचा होता. कामगारांना काम करीत असलेल्या जागेवरून दुसऱ्या ठिकाणी हलविले म्हणून कामगारांनी कारखान्याच्या प्रवेशद्वारासमोर कामबंद आंदोलन सुरू केले व जुन्या ठेकेदारांना अन्याय करू नये असे सांगितल्याने कामगार ठेकेदार विरुद्ध व्यवस्थापन अधिकारी असा संघर्ष सुरू झाला. ही माहिती परिसरात वाऱ्यासारखी पोचताच सहा गावचे सरपंच, सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी कंपनीत व्यवस्थापकांशी भेट घेऊन कामगाराची बाजू लावून धरल्यानंतर कंपनी व्यवस्थापकांनी नरमाईची भूमिका घेत 6 महिन्यापर्यंत कामगारांना आहे त्या ठिकाणी कामावर ठेवणार असून नंतर कंपनीतील विविध विभागात त्यांच्या कुवतीनुसार काम देण्याचे आश्वासन दिले आहे. सदरची माहिती सर्वत्र पसरताच तांबाटी ग्रामपंचायतीचे सरपंच अविनाश आमले, सावरोलीचे सरपंच संतोष बेलमारे, शिरवलीचे सरपंच महेश पाटील, जांभिवलीचे सरपंच प्रमोद शिर्के, भाजप नेते विठ्ठल मोरे, राष्ट्रवादीचे नेते माजी सरपंच शरद कदम, शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील, युवासेना अधिकारी रोहित विचारे, गणेश पाटील, संगम जाधव, भगवान ढेबे, जितेंद्र सकपाळ, अमर मानकावळे यांच्यासह सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. कंपनी व्यवस्थापक किरण वैद्य, सतीश मुळे यांच्याशी तब्बल 3 ते 4 तास चर्चा सुरू होती. कामगारांवर दगाफटका केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सावरोली ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष बैलमारे यांनी दिला आहे.
ग्रामस्थ, तालुक्यातले आपले प्रमुख लोक उपस्थित राहिले सगळ्या पक्षाचे. कामगारांच्या वतीने मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. सकाळी 9 वाजल्यापासून आता 2 वाजेपर्यंत कुठल्या प्रकारची कुठली अपेक्षा नसताना तुमच्यासाठी सर्वांनी वेळ दिला. व्यवस्थापनाबरोबर चर्चा होती, ती तुमची मागणी होती. आपले जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांचं काम बंद करून कंपनी दुसऱ्या एका कॉन्ट्रॅक्टरला काम देणार होती आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शिफ्ट करणार होते. आपल्या संघर्षाचा विषय तो होता. व्यवस्थापनाबरोबर चर्चा केल्यानंतर व्यवस्थापनाने हे मान्य केले की तुम्ही ज्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करता तुम्ही त्याच कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करणार, ज्याच्यामध्ये काही हाऊसकीपिंगमध्ये काम करतील, काही प्लॅनमध्ये जातील, तुमचा कॉन्ट्रॅक्टर चेंज होणार नाही. दुसरा विषय, 5 जे कामगार आपले जे बाहेर गेले होते, इतर ठिकाणी शिफ्ट केले होते, त्यांना पुन्हा याच ठिकाणी ते कामावर रुजू करणार. तुमच्या इतर काही मागण्या आहेत पण व्यवस्थापनाबरोबर चर्चा आपण त्यानंतर करणार आहेत. त्यामुळे सुट्ट्या असेल, पगारवाढ असेल, कायमस्वरूपी करण्यामध्ये त्याच्या बाबतीत चर्चा आता काय झाली नाही आहे. व्यवस्थापनाने सांगितले का आम्हाला वरिष्ठांशी बोलायला लागेल, ही चर्चा नंतर होईल. आतापासून तुमचा हा आजचा दिवस आहे, हा दिवस तुम्हाला इथे भरून भेटेल साहेब, बरोबर?
हो.
आजचा दिवस भरून भेटेल. तुम्ही ज्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये काम करता त्याच कॉन्ट्रॅक्टरमध्ये तुम्ही काम करणार कंटिन्यू, आणि तेच काम करणार आहात.
तेच काम करणार
ठीक आहे.
कंपनीचा प्रदूषण आम्ही सहन करायचं आणि आमच्या स्थानिकांवर अन्याय सहन करणार नाही, असे भाजपचे विठ्ठल मोरे म्हणाले व स्थानिक सरपंच अविनाश आमले यांनी कामगारांना कायम कामावर ठेवण्याचे आवाहन केले आहे. कामगार कामावरच राहतील आणि ठेकेदारांना 6 महिन्याचा अवधी देऊन त्यांच्याकडे असणाऱ्या कामगारांना त्यांच्या नावे असणाऱ्या ठेक्यावर ठेवून इतर विभागात काम देऊ, त्यांच्यावर अन्याय होणार नाही व कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाईल, असा सर्वांच्या उपस्थितीत कंपनी व्यवस्थापकाने शब्द दिला.
जे स्थानिक लोक आहे इकडे काम करतात त्यांना ऑलरेडी आपण घेतलं होतं, पण जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना जगवायसाठी आपण त्यांचे जे माणसं कमी केले होते हाऊसकीपिंगमधून ते आपण आतमध्ये गेल्या पुढच्या 6 महिन्यामध्ये त्यांना पुढे आतमध्ये आपण दुसरं काम देऊ आणि त्यांना आपण ॲब्झॉर्ब करू. हे आपण हा तोडगा काढलेला आहे. हाऊसकीपिंगमध्येच घेणार आहे.
आता आज रुजू करतोय.
इश्यू होता, 3 कॉन्ट्रॅक्टर इश्यू होता. 3 कॉन्ट्रॅक्टरलाही आपण पीओ देणार पुढच्या 6 महिन्यासाठी हाऊसकीपिंगचा. तर याच हाऊसकीपिंगमध्ये सुप्रीमचे सोबत काम करतील, पण पीओ वेगळा असेल, पेमेंट हे लोकच करतील. आणि त्याच्यामध्ये काम करत असताना हे पुढच्या 6 महिन्यामध्ये हे जे लोक आहेत 3 कॉन्ट्रॅक्टरचे त्यांना आम्ही दुसरं काहीतरी आतमध्ये काम देऊ आणि दुसरं पीओ देऊ.
कंपनी व्यवस्थापनाने कामगारांना कामावर ठेवण्याचा शब्द दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. सरपंच अविनाश आमले आणि संदेश पाटील यांनी कंपनी व्यवस्थापक आणि उपस्थित सरपंच, राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे आभार व्यक्त केले. पहिल्यांदाच सर्वपक्षीय नेते आणि सरपंच एकजुटीने कामगारांच्या अन्यायाविरोधात एकत्र आल्याने स्थानिक नागरिकांनी कौतुक केले आहे. Bureau report, News 46 Raigad, Khalapur.